दक्षिण आफ्रिका विरुद्ध मालिकेपूर्वी जाणून घ्या डब्ल्यू टी सी पॉईंट टेबलची परिस्थिती. भारताची टीम कितव्या स्थानावरती आहे? संपूर्ण डब्ल्यू टी सी पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका या दोन कसोटी सामन्याच्या मालिकेला चौदा नोव्हेंबरपासून सुरुवात होणार आहे. पहिला सामना कोलकाताच्या ईडन गार्डन मैदानावर खेळला जाणार आहे. ही मालिका वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस सत्तावीस चक्रातील भारताची दुसरी घरेलू मालिका असणार आहे. याआधी झालेल्या पहिल्या घरच्या मालिकेत टीम इंडियाने वेस्ट इंडिजचा दोन शून्यने पराभव केला होता. आता जर भारताने दक्षिण आफ्रिकेविरुद्ध मालिका जिंकली तर त्याला डब्ल्यू टी सी पॉईंट टेबलमध्ये मोठा फायदा होऊ शकतो. मालिका सुरू होण्याआधी पाहूया सध्या डब्ल्यू टी सी पॉईंट टेबलची स्थिती काय आहे. तर सध्या डब्ल्यू टी सी पॉईंट टेबलमध्ये ऑस्ट्रेलिया पहिल्या स्थानावरती आहे. त्यांनी आतापर्यंत तीनही सामने जिंकले असून त्यांचा पॉईंट टक्केवारी शंभर टक्के आहे. दुसऱ्या क्रमांकावर श्रीलंकेची टीम आहे. त्यांनी दोन सामन्यापैकी एक सामना जिंकला आणि एक ड्रॉ केलेला आहे. त्यांची पॉईंट टक्केवारी सहासष्ट पॉईंट सदुसष्ट इतके आहे. तर भारताने आतापर्यंत सात सामने खेळले आहेत, ज्यात चार विजय, दोन पराभव आणि एक सामना ड्रॉ झाला आहे. भारताचा पॉईंट टक्केवारी एकसष्ट टक्के आहे. तर गतविजेता दक्षिण आफ्रिका चौथ्या स्थानावर असून त्यांचा पॉईंट टक्केवारी पन्नास टक्के आहे. तर पहिल्या क्रमांकावरती ऑस्ट्रेलिया आहे, दुसऱ्या क्रमांकावरती श्रीलंका, तिसऱ्या क्रमांकावरती भारत, चौथ्या क्रमांकावरती दक्षिण आफ्रिका, पाचव्या क्रमांकावरती पाकिस्तानची टीम आहे. तरी भारतीय संघाने यापूर्वी दोन हजार एकवीस आणि दोन हजार तेवीसचे डब्ल्यू टी सी फायनल खेळले आहेत, पण न्यूझीलंड विरुद्ध घरच्या मालिकेत पराभव आणि नंतर बॉर्डर गावस्कर ट्रॉफी गमावल्यामुळे भारताला दोन हजार पंचवीसच्या फायनलमध्ये स्थान मिळवू शकले नाही. तर या चक्रात भारताची ही तिसरी कसोटी मालिका असेल. पहिल्या मालिकेत भारताने इंग्लंडविरुद्ध दोन दोनने ड्रॉ केले. दुसऱ्या मालिकेत वेस्ट इंडिजचा दोन शून्यने पराभव केला. आता दक्षिण आफ्रिकेविरुद्ध दोन कसोट्या खेळल्या जाणार आहेत. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार सव्वीसमध्ये श्रीलंकेविरुद्ध दोन कसोटीची मालिका होणार आहे. ऑक्टोबर दोन हजार सव्वीसमध्ये न्यूझीलंडचा दौरा आणि तिथे दोन कसोट्या होतील. या चक्रातील शेवटची मालिका ऑस्ट्रेलियाविरुद्ध पाच कसोटी सामन्यांची असेल. तर आपणास काय वाटते, भारताची टीम दोन हजार पंचवीस दोन हजार सत्तावीसच्या डब्ल्यू टी सीच्या चक्रामध्ये फायनलपर्यंत मजल मारेल का? फायनलमध्ये आपले स्थान पक्के करेल का आणि ट्रॉफी आपल्या नावावरती करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.